नमस्कार, SY न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हळ्ळी हायस्कूलमध्ये शिक्षकांचा गौरव. उमदी वार्ताहर. हळ्ळी, तालुका जत येथे भारत शिक्षण संस्था संचलित श्री अल्लमप्रभू हायस्कूलमध्ये शिक्षक दिनाच्या निमित्तानं येथे कार्यरत शिक्षकांचा गौरव करण्यात आले आहे. यावेळी दहावी विद्यार्थ्याकडून विद्यार्थी शिक्षक म्हणून दिवसभरात शाळा सुरू ठेवण्यात आले. दुपारच्या सत्रात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून विद्यार्थ्यांनी मनोगत व मान्यवरांचे भाषण कार्यक्रम झाले. या निमित्तानं मुख्याध्यापक श्री रमेश सुंट्याळ सर यांनी गुरु व शिष्य यांचे नाते कसे असावं यासंबंधी माहिती सांगितले. या कार्यक्रमावेळी गावचे सरपंच रवी मेडीदार, माजी सोसायटी चेअरमन सीताराम खवेकर, ज्येष्ठ नेते यशवंतराव पाटील, माजी उपसरपंच बाबूराव नागोंड, माजी सोसायटी चेअरमन हनुमंत खवेकर, शिक्षणप्रेमी बाबूराव जंगलगी, सोसायटी चेअरमन सुभाष हविनाळ, निवृत्त शिक्षक खवेकर सर, कनूर सर तसेच चिखलकी सर, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव नागोंड, शाळा समिती अध्यक्ष अण्णाराव हविनाळ यांनी उपस्थिती राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक AB Muchand sir यांनी केले, तर सूत्रसंचालन विद्यार्थी शिक्षिका कुमारी आयेशा नदाफ यांनी केले. प्रशालेचे प्राध्यापक MD Sank, PB Khavekar sir, Asha Patil madam यांचे अनमोल असे या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी शिक्षणप्रेमी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लार्क पाटील सर, शिपाई लक्ष्मण मेडीदार, इराणा कंबार यांनी खूप असं मदत केली आहे. अशा स्वरूपाच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SY न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.